जय जिजाऊ. आता व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे नुकतंच एक माहिती मिळाली आणि बातमी बघितली वेब पोर्टलवरती NTVच्या आणि धक्का बसला, कारण लोहारा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी व दोन कर्मचारी हे लाच घेत असताना रंगेहात सापडले. शोकांतिका म्हणावी लागणार आहे आम्हाला. या महाराष्ट्रामध्ये 288 मतदारसंघ आहेत. त्या मतदारसंघामधला एक लोहारा उमरगा मतदारसंघ, त्यामध्ये लोहारा तालुका अगदी 47 गावांचा आणि 45 ग्रामपंचायतीचा असलेला हा छोटासा तालुका, यामधील अधिकारी सुद्धा जर अशा मोठ्या वरिष्ठ अधिकारी जर एवढ्या मोठ्या प्रकरणामध्ये जर लाचखोर प्रकरणामध्ये सापडत असतील, ते सर्व सर्व अवैध धंदे या पोलिसांचं पूर्णतः राजाश्रय आहे. पोलीस सर्व अवैध धंद्यांना सह जर अशा आरोपींना जर मदत करत असतील आणि त्याकडून जर वारंवार खंडणी वसूल करत असतील, तर खऱ्या अर्थानं रक्षकच जर भक्षक बनत असतील, तर सामान्य जनता पाहायची कुणाकडे? येणाऱ्या काळामध्ये मोठं जन आंदोलन संभाजी ब्रिगेडच्या वतीने छेडण्यात येणार आहे. हे चालू असलेला प्रकार तात्काळ थांबला नाही गेला, हा तात्काळ जर थांबला नाही तर येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र स्वरूपाचं जनआंदोलन आपलं लोहारा तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीनं आपण बघतोय की वरिष्ठ दर्जाचा अधिकारी जर पोलीस, स्वतः पोलीस अधिकारी जर लाच घेत असताना सापडत असेल <coughs> तर किती मोठे शोकांतिका आहे ही जनता. या जनतेला वाली कोण आहे की नाही? का जे रक्षक आहेत तेच भक्षक आहेत? तळं राखणारं पाणी पिणार आहे हे आतापर्यंत ऐकलं होतं, पण तळं राखणारं अख्खं पाणीच गिळणार आहे हे आज पहिल्यांदा अनुभवायला मिळतं मित्रांनो. त्यामुळं भविष्यात जे अधिकारी आमच्याकडे येणार आहेत, SP साहेबाला या व्हिडिओच्या माध्यमातून DYSP साहेबाला आमची विनंती आहे की लोहारा तालुका अगोदरच मागासलेला तालुका आहे साहेब. आमची विनंती आहे, इथे येणारा अधिकारी हा कर्तव्यदक्ष असला पाहिजे आणि कर्तव्याची जाण आणि वास्तवाचं भान असलेला अधिकारी आमच्या तालुक्याला मिळावा एवढीच अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणाचं जन आंदोलन संभाजी ब्रिगेडच्या वतीने छेडण्यात येईल एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.